रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्यात दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर राज्यात मागच्या चाळीस वर्षात जेवढा पाऊस पडला नाही तो तेवढा पाऊस राज्यामध्ये पडला. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीच्या पीक विमा कंपन्याला पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यासाठी म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जाणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, सध्या बारा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर मराठवाड्यातले आठ जिल्हे आणि विदर्भातले चार जिल्हे या जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला मोठ्या प्रमाणात निवेदन देण्यात येत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात येत आहे की आम्ही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा लवकरात लवकर शेतकरी बांधवांना मंजूर करून देण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे बारा जिल्हे कोणते आहेत, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा दोन हजार चोवीस आहे चालू वर्षाचा मंजूर होऊ शकतो, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर आणि तीन सप्टेंबर राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. राज्यामधील मराठवाड्यातली धरणं फक्त कोरडी होती, ती धरणंसुद्धा या पाण्यामध्ये भरून निघाली या तीन दिवसाच्या पावसामध्ये. तर शेतकरी बांधवांनो, जुनी माणसं सांगतात मागच्या चाळीस वर्षात जेवढा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस हा दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबरला पडला. त्या पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नदीकाठच्या गावामध्ये घरामध्ये पाणी शिरलं, शेतामध्ये पाणी शिरलं, शेतातील पिके जमीन दोस्त झाली. सोयाबीन असेल, कापूस असेल, हळद असेल, ऊस असेल, या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर शेतकरी बांधवांनो, जास्त जर पाऊस पडला तर पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर होऊ शकतो. त्याचं दुसरं एक कारण म्हणजे एकवीस दिवसाच्या वर जर पावसाचा खंड पडला तर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर राज्यामध्ये सध्या मराठवाडा व विदर्भामध्ये सर्वात जास्त मागच्या चाळीस वर्षात पडला नाही तेवढा पाऊस पडला. त्यामुळं राज्य सरकारच्या माध्यमातून विमा कंपन्याला सूचना केल्या, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करून लवकरात लवकर देण्यात येण्यासाठी प्रयत्नसुद्धा करण्यात येणार आहेत. आपण बघितलं तर दोन ते तीन दिवसाखाली राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं की सरसकट नुकसान झालेलं आहे, कुठे पंचनामे सुद्धा करायची गरज नाही, डायरेक्ट शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईचे पैसे देण्यात येत आहेत, देण्यात येणार आहेत आणि पीक विमा पंचवीस टक्के अग्रिमचा सुद्धा लवकरात लवकर मंजूर सुद्धा करण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या जर आपण बघितलं तर राज्यामध्ये मराठवाड्यातले आठ जिल्हे आणि विदर्भातले चार जिल्हे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसानं धुमाकूळ घातला आणि एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मराठवाडा विदर्भामध्ये पाऊस पडला. तर शेत शेतकरी बांधवांनो, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर तर या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक एक, दोन, तीन सप्टेंबर ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या पीक विम्याचे क्लेम केले होते त्या शेतकरी बांधवांना या वर्षीचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांनो या तीन दिवसामध्ये आपला आपण जर आपल्या पिकाचा जर विमा भरलेला असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूग असेल, या जर पिकाचा जर आपण विमा भरलेला असेल तर आपण या दोन दिवसामध्ये जर क्लेम केलेला असेल, एक आणि दोन तीन सप्टेंबरपर्यंत जर क्लेम केलेला असेल तर त्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. कारण की यात राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्यामुळं डायरेक्टली कंपनीच्या माध्यमातून कुठेही सर्वे करण्यात येणार नाही, कारण की कंपनीच्या माध्यमातून डायरेक्ट शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. सध्या अद्यापही सर्वेचं सर्व सर्वे चालू नाहीत, कुठेतरी नेमकेच विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वे सुरू करण्यात आले आहेत, पण एवढे सर्वे एकदाच होणं शक्य नाही. त्यामुळं विमा कंपनी डायरेक्ट शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात येऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर या जिल्ह्यामध्ये दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे शेतीपिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नदीकाठच्या गावात घरात पाणी शिरलं, शेतात पाणी शिरलं, पिकं जमीनदोस्त झाली, त्यामुळे शेतीपिकाचं मो मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा मंजूर होणारच, शंभर टक्के पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होतो. आणि शेतकरी बांधवांना लवकरात लवकर पंधरा दिवसाच्या आत पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आम्ही मिळवून देऊ अशा सूचनासुद्धा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा पत्रकाराशी बोलताना सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकरी बांधवांना, आपण जर पीक विमा भरले असेल, आपण क्लेम केला असेल तर आपल्याला पीक विमा मिळू शकतो. तर शेतकरी बांधवांनो तर शेतकरी बांधवांनो जर आपण क्लेम केला असेल तर पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर आपण क्लेम केला असेल तर आपण लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा पीक विमा जमा करणार आहोत अशा सूचना सुद्धा राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आले. तर शेतकरी बांधव, दिनांक एक सप्टेंबर, दोन सप्टेंबर, तीन सप्टेंबर राज्यात खूपच मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि मराठवाड्यात व विदर्भातील शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पण राज्यातील मराठवाडा व विदर्भातील धरणंसुद्धा या पाण्यामध्ये भरून निघाली. अद्याप अगोदरच जुलै महिन्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल या भागातली अगोदर धरणं भरले होते, पण मराठवाड्यात धरणे कोरडी होती. पण एक दोन तीन सप्टेंबरमध्ये पाऊस पडला, त्यामुळं धरणं पूर्णपणे भरलेली आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं पंचवी हे होतं दिनांक एक दोन तीन सप्टेंबरमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीपिकाचं नुकसान झालं आणि त्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. त्या संदर्भात दोन हजार चोवीसच्या पंचवीस चालू वर्षाच्या पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे एक दोन तीन सप्टेंबरला झालेल्या पावसामुळे शेती पिकाचं नुकसान झालं, त्यामुळं राज्य सरकारच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यासाठी विमा कंपनीला निवेदन देण्यात आले. पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा लवकरात लवकर मंजूर करून देण्यात यावा. शेतकरी बांधवांना पंधरा दिवसाच्या आत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांना मी पुन्हा एकदा जिल्हे सांगतो जाता जाता: नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, बुलढाणा, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, लातूर. तर या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मंजूर होऊ शकतो. लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचे पैसे सुद्धा येणार आहेत. त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथंच थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.